नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज तालुका सेवा समितीच्या वतीने रक्तदान शिबिर व ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा संपन्न. अक्कलकोट येथे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज रामानंद संप्रदाय तालुका सेवा समितीच्या वतीने रक्तदान शिबिर व ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडला. शहरातील जुन्या राम मंदिरात सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी प्रतिमापूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास सोलापूर जिल्हा आध्यात्मिक प्रमुख शरद मते, श्री राजेराय मठाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद फुटाणे, सचिव किसन झिपरे, राम मंदिरचे ट्रस्टी अभय मणूरकर, मडिवाळाप्पा बदोले, जिल्हा महिला प्रमुख संजीवनी माने, तालुका अध्यक्ष लक्ष्मण पवार आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज अक्कलकोट तालुका सेवा समितीतर्फे व्यसनमुक्ती, नैसर्गिक कच्चे बंधारे बांधणे, ॲम्ब्युलन्स सेवा, मोबाईल टॉयलेटसाठी सहा लाख रुपयांची नगरपालिकेला मदत, पादुका दर्शन सोहळा असे उपक्रम राबविण्यात आल्याची माहिती शरद मते व लक्ष्मण पवार यांनी दिली. या कार्यक्रमास विद्या चव्हाण, अविनाश पाटील, नरसू गावडे वागदरी, Manjunath Dudhani, doctor Arjun Jogde, Yuvraj Jadhav, Prakash More, L I C प्रतिनिधी दत्तात्रय शिंदे, अभिजित लोके आदींसह साधक भक्त मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अक्कलकोट या ठिकाणी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणेजधाम, तालुका जिल्हा रत्नागिरी यांच्या माध्यमातून आपल्या अक्कलकोट शहरामध्ये ॲम्ब्युलन्सची चोवीस तास मोफत सेवेच्या अंतर्गत या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स प्रदान करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारच्या महाराष्ट्रभर अविरत सेवा करणाऱ्या संस्थेच्या त्रेपन्न ॲम्ब्युलन्स आहेत आणि त्या त्रेपन्न ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून अपघातग्रस्तांना रोड ज्या ठिकाणावरून ॲक्सिडेंट झालेला आहे त्या ठिकाणावरून नजीकच्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याची मोफत सेवा अविरत पंधरा वर्षापासून या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून होते. आणि त्या जी गोल्डन हवर्स असतो की ती तात्काळ ॲक्सिडेंट झाल्यानंतर किंवा अपघात झाल्यानंतर तात्काळ पंधरा ते वीस मिनिटामध्ये तो पेशंट ज नजीकच्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं आणि त्या ठिकाणी जर पेशंट पोहोचला तर त्याच्या जीवाचा धोका टळत असतो. आणि हाच जो मर्म आहे ते जाणून घेऊन ते ॲम्ब्युलन्स सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आणि आजपासून अक्कलकोट शहरामध्ये या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सेवा आपल्या अक्कलकोटवासियांसाठी मोफत ठेवण्यात आलेली आहे. तरी ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहेत त्या ठिकाणापर्यंत ॲम्ब्युलन्सपासून वीस किलोमीटरच्या अंतरापर्यंतचा एरिया या ॲम्ब्युलन्सनं कव्हर करण्याचं फिक्स करण्यात आलेलं असतं. आणि तशा पद्धतीच्या ॲडव्हर्टाईज करून त्या ठिकाणी नंबर्स दाखवून किंवा त्या ठिकाणी छोटे बॅनर लावून त्या ठिकाणावरनं आणि ज्या ठिकाणी हॉ हॉटेल असतील किंवा त्या ठिकाणी बॅनर्स लावून त्यांनी फोन केल्यानंतर तात्काळ पंधरा ते वीस.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.